नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वात मोठा बदल करण्यात आला आहे. तर सहा सप्टेंबरपासून पुढं जर आपण अर्ज करत असाल तर कोणाचाही अर्ज जो आहे भरला जाणार नाही. आता जे आहेत, जे आपण फॉर्म आहेत, ज्या महिला राहिल्या आहेत त्यांनी जे आपले फॉर्म आहेत ते अंगणवाडी सेवकांकडे जे आहेत जमा करायचे आहेत किंवा त्यांच्याकडून भरून घ्यायचे आहेत. तर नेमका यामध्ये बदल का झाला आहे आणि आपल्याला कशामुळे जे आहे अंगणवाडी सेविकांकडे जे हे फॉर्म सबमिट करायचे आहेत. तर आता जे आहे भरपूर जागेवर स्कॅम चालू आहे, फ्रॉड चालू आहे. तुम्ही एक बातमी ऐकली असेल, ती बातमी म्हणजे एका महिलेने तब्बल अठ्ठावीस वेळा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो आहे फायदा घेतलेला आहे. त्यामुळे सरकारने आता मोठा निर्णय घेतला आहे की जे आपले अर्ज आहेत किंवा ज्या महिला राहिल्या आहेत त्यांनी जो आपला फॉर्म आहे तो अंगणवाडी सेविकांकडे सबमिट करायचा आहे. त्याचा जी आर सरकारने प्रसिद्ध केला आहे. तो नेमका जी आर काय आहे तो मी आपल्याला सविस्तर सांगतो. तर हा शासन निर्णय आपण बघू शकता. तर असा निर्णय मी आपण थोडक्यात सांगतो. महिला व बालविकास विभाग शासन निर्णय अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस, दिनांक तीन सात दोन हजार चोवीस. तर तारखा आहेत, प्रस्तावना दाखवतो तुम्हाला. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दोन नऊ दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थी त्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यासंदर्भातील दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संदर्भातील शासन निर्णय बारा सात दोन हजार चोवीस व पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी, अंगणवाडी सेविका, समूह मदत कक्ष आणि आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षक, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वी स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहेत. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघू शकता आपण फक्त अंगणवाडी सेविकांकडेच आपण जो आहे अर्ज आपला देऊ शकता. तर जो शासन निर्णयाचा जी आर आहे तो मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तिथून जाऊन आपण डाउनलोड करू शकता आणि इतरांनी हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज आम्ही आपल्या माहितीचे व्हिडिओ चॅनलवर आणत असतो. तर व्हिडिओ अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.